तुम्ही बघून आलो.
तुम्ही स्वतः बघितलं?
हा, मी का ऐकत बोलू तर द्या.
हा बोला बोला
त्यांचं काम बघितलं मी, ओटा बांधलाय त्यांना, पाईपलाईन आहे. आणि राहायचा प्रश्न सिंटेक्सचा. सिंटेक्सला आपल्याला अं, एक तर स्टॉक बुकची नोंद घ्यावं लागेल किंवा मग सिंटेक्स नवीन घेतला त्याच्या पावत्या घ्यावं लागतं आपल्याला. म्हणजे फक्त एवढी
तुमचा काय संबंध आहे पावत्याचा?
ए- एक मिनिट एक मिनिट, ए थांबा थांबा.
फक्त एवढी खात्री करायची आपल्याला की सिंटेक्स आपण त्यांनी एस्टिमेट नुसार नवीन घेतला.
काय आम्ही जुनीच बसवली, तुम्ही एमबी करणार आहेत का नाही करणार आहे?
दुसरा जुनी सर तर एस्टिमेटला नवीन दिले ना.
एस्टिमेटला नवीन आहे.
हा
आमच्या कानात बिडी आहेत का जुनी टाकी बसवा? लोक आम्हाला बुटाने हाणते ना ते सरपंच ग्रामसेवक.
तुम्हाला दिसत नाही का ते नवीन का जुनी ती?
तुम्हाला दिसत नाही का टाकी नवी का जुनी?
असं कसं तुम्ही
नंबर एक माझा आता पूर्ण आहे का?
हा बरं.
काम जर ग्रामपंचायतीने केलं, बिल जीएसटी ची घ्यायची, ती ऑडिटरला दाखवायचं काम माझा आणि माझ्या सरपंचाचं.
हं. बरं
तुमचा काही संबंध नाही, तुम्ही एमबी रेकॉर्ड करायची.
बरं
झालेलं
काम मी बी वन दिलंय, मी त्या बी वन पार्टीला पैसे देणार एक रकमी, ती बी वनचा मी फक्त वाउचर घेणार.
हं.
मी दहा लाख रुपयाची तुम्हाला आता अंगणवाडी इमारतीचं वाउचर दाखवतो. किती लाखाचं? दहा लाख ऐंशी हजाराचं. ह्याच पंचायत समितीने मला पैसे दिले, पंचायत समितीने माझ्याकडून काहीच घेतलं नाही. बिल घ्यायची जिम्मेदारी त्या बी वन वाल्याची, त्या टेंडरवाल्याची.
हं.
तुम्ही फक्त एमबी रेकॉर्ड करायची. जर माझं एस्टिमेट दीड लाखाचा असेल, तुमची एमबी एक लाख वीस हजाराची होती का एक लाख साठ हजाराची होती, हे तुम्ही एमबीत लिहायचं.
ठीक.
बिलाचा आणि तुमचा काही संबंध नाही. तुम्ही मनाने नियम लावू नका. तुमच्यापाशी जर या नियमाचं काय असेल तर ते पुस्तक द्या मला, एकदा मी वाचतो. सतरा वर्षात मला हे वाचता आलं नाही. माझा आवाजच एवढा आहे, मला तुम्ही असं करू नका. मगाशी तुम्ही चुकीचं बोलला, मला पुन्हा दुसऱ्या गावात माझ्या बांधवासाठी इथे यावं लागलं. माझे सरपंच मला इथं फोन करतात, तुम्ही बिल माग बिल मागायचं तुमचा काय संबंध? तुम्ही ऑडिटर आहेत का?
इंजिनियर.
नाही, बिल तुम्ही कसं काय मागता?
मग इंजिनियरचं काम काय?
बिल तुमचा अधिकार काय मागायचा?
यम हा
पावत्या मागायचे
त्यांचं होऊ द्या.
सरपंच,
अधिकार तुमचा आहे ना.
हा?
बिल तुमचं काम आहे, एमबी रेकॉर्ड करायचं, काम बघायचं, विषय संपला.
आलाच नाही बरं काय.
तुम्ही एमबी रेकॉर्ड करून द्यायची, सह्या काम नसेल तर नाही म्हणून लिहायचं.
बरं.
काम असताना आम्ही तुम्हाला एमबी द्या कधीच म्हणणार नाही.
त्यां- त्यांचं होऊ द्या, त्याच्यानंतर बोलतो.
हा सांगा तुमचं काय होतं मग?
अजून तुमचं काय मांडायचं विषय?
काय प्रवचन करायला का महाराज बिराज का ते तुमचं बोला यांचं बोला
प्रवचन करायला काय नाही, तुम्ही सांगा ना, तुम्ही असं काय बोलता?
हो ना, आता तुमचं झालं, तुम्हाला
येडे बिडं काय आम्ही?
हा बोला ना, हा हा बोला ना.
तुमचं अजून काही समस्या आहे का?
समस्या
हा सांगा तुमचं सांगा आता.
तुम्ही बोलल्यानंतर बोलतोय.
हा
समस्या आम्हाला
चव्हाण आधी नीट बोलायचं ट्रेनिंग घ्या.
आता ह्याच्यात अडचण काय? आता समस्या शब्द बोलल्यावर तुम्हाला अडचण येईल का आता?
तुम्ही थोडं व्यवस्थित बोलायची काय तर दहा सरपंच दोन तीन पत्रकार आहेत, त्यांच्या समोर जबाबदारीनं बोलतोय.
मी सुद्धा जबाबदारीने बोलतोय.
ठीक आहे, तुमची अडचण काय आहे सांगा.
हा सांगा तुमची अडचण काय आता?
हा
नवीन बोरवेल आहे त्यांचा आणि नवीन सिंटेक्स आहे.
हा हा हा
बोरवेल त्यांनी घेतला, मी पाहिला. आता सिंटेक्स जे आहे का एस्टिमेटला नवीन आहे तर
हा
हो मग नवीनच टाकली.
आपल्याला. हो, ऐका ना, बोलू तर द्या.
हा बर बर ठीक आहे, ठीक आहे.
मी तुम्ही बोलताना बोललो सर मी.
हा तुम्ही सांगा.
बोला बोला. दोन
बोला
हा
शब्द माझ्या ऐकून घ्या जरा.
बोला. बरं, हा सांगा. हा
आपल्याला ही खात्री करणं आवश्यक आहे की सिंटेक्स नवीन खरेदी केलेला आहे.
चोरून आणले आम्ही. तुम्ही
आहे का?
थांबा थांबा बोर बी जुना असेल तुमचा आता बोरची कशी खात्री करायची सांग.
असं कसं, तुम्हाला सिंटेक्स दिसत नाही का ती? नाही नाही, टाकी दिसत नाही का? टाकी तुम्ही तुम्ही का चोरून आणली का आम्ही?
तात्या, तुम्हाला हसू येत
अरे चव्हाण साहेब, टंचाई आहे,
नाही नाही, तुम्ही टाकी चोरून
ऐका ऐका,
पैसे खर्च केले तुम्ही, फालतू त्याला हे करू नका, फाटे फोडू नका.
आणली का आम्ही? दुकानदाराला पैसे दिले का टाकी आणली?
तुम्ही बोलताना सर
नाही
अरे चव्हाण साहेब, तुम्ही फाटे फोडू नका.
तुम्ही बोलताना
बिलाचा आणि तुमचा काही संबंध नाही.
अहो, पण टाकी जुनी का हे महत्वाचं आहे का टाकी?
तुम्ही बोलताना
तुम्हाला माहिती का बिल कधी देतात?
हा?
थांबा थांबा, बिल कधी देतात माहिती का सरपंच?
नाही नाही, टाकी का आम्ही चोरून आणली का असं? हा,
पिसेगावचे सरपंच, बिल बिल कधी देतात माहिती का तुम्हाला?
तुम्ही बोलताना मध्ये बोलता, तुम्ही बोलताना माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
बिल कधी देतात माहिती का? बिल कधी देतात याचं उत्तर द्या. बिल हा, तीच उत्तर देतोय. बिल कधी देतात माहिती का?
टाकी नाही का तिथं?
बिल
बिल ज्यावेळी त्या दुकानदाराच्या खात्यावर आम्ही पैसे दिल्यावर तो जीएसटीचं बिल आम्हाला देईल. त्या दुकानदाराच्या खात्यावर आम्ही रुपया दिला नाही, तो बिल देत नाही आज.
त्यावेळेस आम्ही पेमेंट करतो.
चला दुकानदारापाशी तुम्हाला खात्री करून देतो.
बिगर टाकीच तुम्ही एमबी करता का सांगा? तुम्ही जुनी नका नवीन असं कसं म्हणता?
बिल एखाद्या दुकानदाराचं कशाचं पाहिजे आपल्याला? जीएसटी, बरोबर? त्याच्या खात्यावर पैसे गेल्याशिवाय तो देईन का? समजा माझा पैसा त्याच्या खात्यावर दहा एप्रिलला जाणार आहे, तो एकतीस मार्चचं बिल देईल का? देईल का एखादा बिल?
तुम्ही सांगा एखाद्याला द्या म्हणून, आम्ही देतो, काय अडचण नाही.
तुम्हाला खात्री करून देतो. चला आमच्यासोबत दुकानात, जिथून आणले तिथून चला की खात्री करा.
तुम्ही सांगा कोणाला बी, आम्ही त्याचं बिल घेऊन पैसे देऊन त्याचं नाही का?
ऐका, मी बोलू का? मला फक्त पावतीची आवश्यकता आहे. ही फक्त एवढं.
पावती आधी भेटत नाही, दुसरं सांगा.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
तुम्हाला पावती टाकी पाहिजे का पावती पाहिजे हे सांगा.
अहो, ह्यांचा संबंध नाही ना बिवन असल्याचं
थांबा थांबा थांबा. नाही नाही, आपली टाकी गावात बसवायची
आ, तुमचा काय संबंध आहे हो पावतीचा?
दिलं यांना.
मला काय कळतच नाही.
ह्यांनी पावती आणून दिली
बी वन असल्यावर
तुम्ही काय
की बिल निघतंय का?
पावती कोणी देणार नाही
ऑडिटर आहेत का?
संबंधच नाही ना
तुम्हाला. बी
नाही नाही,
तुमचा.
वन त्यांनी काम केलंय हो टेंडरवाल्यांनी.
तुम्हाला
ऐका ना, काय करा, दोन मिनिटं
मग तुम्हाला पावती दिली की बिल निघतंय का आमचं?
दोन मिनिटं
हा, ही बरोबर आहे.
हा
आम्ही काम बी करणार आहे.
टाकी
पावती निघते
नाही नाही, आम्ही आमची
आणणंच कॅन्सल,
विमान कसं निघते
टाकीच बघू नका तुम्ही, बिलच द्या.
टाकी आणणंच कॅन्सल, नुसती पावतीच आणायची.
नाही, पावती दाखवतो तुम्हाला, बिल निघतंय का आमचं सांगा तुम्हाला.
हो,
कसं बिल निघत असलं तसं काढू मग.
हो, नुसतं बिलच द्या ह्यांनी तर.
टाकीच बसवायची ना आम्हाला गावात असं बिल. हा,
मग तुमची अपेक्षा असं आहे की मी एमबी झाल्याच्या नंतर पावती घेऊ का?
तुम्ही टाकी बघा ना, आमची एमबी द्या.
तुम्ही घ्यायचीच नाही हो पावती.
तुमचे बिलाचा विषय नाही तुमचा काही.
अरे देवा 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 देवा,
अ चव्हाण साहेब, तुम्ही ऑडिटर
जाईन, पावतीच मागू नका त्यांना.
काय
नाहीत.
पावती तुमचा काही संबंध नाही दादा.
संबंध पावती मागायचा?
तुम्ही स्पॉट
तुम्ही कोण ऑडिटर आहे का?
ग्रामपंचायत बघून काय करायचं ते.
व्हेरीफाय करायचं, स्पॉट तुम्ही काम बघा.
ऐका ऐका आता
बिगर कामाचा एकही रुपया ग्रामपंचायतीला देऊ नका.
हा, तुम्ही टाकी बघा आणि पैसे द्या.
बिगर कामाची एकही एमबी रेकॉर्ड करू नका. हात जोडून विनंती. जर तुम्हाला आमच्यातलं कुणी म्हणत असेल, पावती तुम्हाला मागण्याचा कुठलाही अधिकार नाही.
सर, माझी सुद्धा हात जोडून विनंती आहे की घ्या.
काय समज?
मग नवीन टाकी मी कशी व्हेरीफाय करू? टाकी नवीन आहे
तुमचा
कशी ती तुम्ही
का?
संबंधच नाही ना, तुम्ही हे करायचं तुम्ही.
ती गुत्तेदारांनी केली ना, आम्ही नाही केली. आम्ही बी वन टेंडर केलं.
थांबा थांबा, स्पॉटवर ऐका, स्पॉटवर
ठीक आहे, मग गुत्तेदाराला पावती आणून द्यायला सांगा.
आणि आधी नसती ना आता पावती, बिल दिल्यावर पावती असती.
स्पॉटवर तुम्ही केला टाकी आहे का?
हा, तुम्ही बिल एमबी द्या, बिल पाठवलं तुम्हाला झेरॉक्स पावती देतो.
आपण तुम्ही इंजिनियर आहेत, स्ट्रक्चर ऑडिट तुम्हाला नवं जुनं दिसलं, डोळ्याने बघितलं की लक्षात येतं ना.
ओरिजिनल तर आमच्याकडे आहे.
मला डेप्युटी इंजिनियर सांगितलंय
हे काय नवीन
तुम्ही इंजिनियर आहेत ना,
की पावती घेणं आवश्यक
ए यार,
तुम्हाला पावती
अहो नाही लागत, द्या मला शासन निर्णय द्या आधी पावती घ्यायचा.
तुम्ही तुम्ही इंजिनियर आहेत ना राव, नवं जुन्याचा तरी फरक कळू द्या
नव जुन्याचा
शासन
ना.
तुमचा संबंधच नाही ना.
निर्णय द्या मला पावती घ्यायचा.
एवढं बी काय येड्याने बोलता राव तुम्ही, नवं जुनं
सर, डोळे बघून
अ डोळे बघून करू नका, ते सरपंचाचं उत्तर द्या.
नाही गेलं. ते इंजिनियर आहेत, त्यांना नवीन जुनी टाकी कळत नाही.
पावती आणि त्या पावतीवर बिल निघतंय का?
काय डोकं
तुम्ही टाकी बघितली
नाही
फोडायचं काय तरी.
का?
निघत ना?
सगळं बघून आलो.
टाकी आहे का?
टाकी जुनी आहे का नवीन हे व्हेरीफाय करणं आवश्यक आहे.
कसे करणार तुम्ही?
आता मग त्याला आपण आता सीओला पत्र पाठवावं लागेल.
हो थांबा सरपंच, तुम्ही शासन निर्णय द्या.
असं कसं बोलतात? तुम्हाला दिसत नाही, कळत नाही म्हणल्यावर अवघड आहे ना.
शासन निर्णय द्या. शासन निर्णय द्या. आता सांगा, पंधरा दिवस झाले काम होऊन, आमचे पैसे गुंतले,
टाकी बसवलेली आहे हे तुम्हाला मान्य.
इस्टिमेट इस्टिमेट मध्ये नवीन टाकी आहे.
पैसे गुंतले.
हा, नवीच आहे.
हो नवीनच बसवली ना ती. काय ती सरपंच सांगत ते सांगा सरपंच.
अहो टाकी
म्हणली मला.
अरे चार हजार माणसाने निवडून दिले का वेगळं ते?
अहो तुम्ही पाहिली ना, नवीन आहे का जुनी?
अहो सर, आम्ही बिएडी नाही.
हा मग आणि नव्या जुन्या
आणि मग तुम्ही टाकी
असं असा विचार नका
टाकीतला
बिल द्या म्हणजे, अहो
करू.
तुम्हाला नव्या जुन्या टाकीतला कळत फरक
टाकीच नाही तिथं बिल देतो काय?
मला तुम्ही
देतो का
कळत नाही का?
फक्त एक गोष्ट
पैसे
टाकीत नाही,
सांगा,
द्या, सांगा तुम्ही.
देतो पावती आम्ही.
मला तुम्ही फक्त एक गोष्ट सांगा, नवीन टाकी कशी व्हेरीफाय करणार इंजिनियर?
नवीनच आहे ते टाकी.
अहो इंजिनियरचं लक्षात
नवीन म्हणल्यावर
नवीन कसं?
आली गरज आहे. किती
आणि काय
कसं म्हणतं
वर्षाची बिल्डिंग आहे सांगते तुम्हाला, नवीन जुने टाकी काय
थांबा थांबा जीएसटी दोन थांब, मला एक मिनिट बोलू दे.
हो
ए
हा ना
जीएसटी पावती नाही
सरपंच, जीएसटी
ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका.
ना भेटत आधी.
पैसे पावती कधी भेटते जीएसटी ची?
माझं काम घन कचरा व्यवस्थापनचं गेले दोन महिने चालू आहे.
हा
मी या दोन टाक्या घेऊन टाकल्या,
हा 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 हे हे केलं का?
हा
ही दोन महिने झाले एमबी लिहाय आले नाही.
हा
त्या टाक्याचा कलर गेला तर ह्याचा जबाबदार मी काय इंजिनियर आहे
ते आणलंय, पासवर्ड झाली का?
इंजिनियर आहे
ह्याच सांगायचं ह्यांनी.
ऑफलाईन तारीख वाटत
आणि ह्यांनी बिलच पाहिजे का टाकी पाहिजे?
साहेब. जीएसटीचं बिल कधी भेटतो?
शंभर होऊ शकतं ना.
स्पॉटवर जर टाकी दिसत असेल तर तुम्हाला बिलाची आवश्यकता काय आहे?
हो सरपंच, जीएसटीचं बिल भेटतं कधी?
ऑफलाईन
पेमेंट केलं
हा
तुम्हाला पावती कुठून द्यायची?
हा, आणि मग तुम्हाला टाकी आधी कुणी दिली?
तुम्हाला पावती जीएसटी ची मग
पावती कुठून द्यायची? नाही, पावती कुठून द्यायची तुम्हाला जीएसटी?
टाकी आधी कुणी दिली?
तुम्ही एमपी द्या, आम्ही त्याला पैसे दिले, तुम्हाला पावती आणून दाखवतो.
हा? हो, मग टाकी ऑलरेडी
म्हणजे
हा दाखवू ना
आणून
आहे तुम्हाला
आणल्यावर,
तुम्ही त्याला सांगायचं
मान्य
इच्छा काय, तुमची इच्छा काय की एमबी झाल्यानंतर त्यांनी पावत्या द्याव्या.
ना. हो
प्रश्नच नाही.
आहे शंभर टक्के कुणी बी तीच आहे ना.
ते मी पैसे गेले अगोदर नाही.
काय म्हणजे काय गरज नाही.
बरं ठीक आहे, हा हा इश्यू मी
एवढं
पावती ह्यांना कसं बघायचं?
मॅडमला मॅडम
हे काय आता डोक्यावर पडलेले ते.
आणि दुसरी गोष्ट मॅडम नाही, दुसरी गोष्ट हा
माझं ऐकून घ्या, माझे वाक्य ऐकून घ्या. मला जसं सर समजतंय तसं ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना सर एक.
नुसत्या बिलावर निघत आहे का बिल? हा,
मला जेवढं समजतंय तसं अगोदर पावती घेऊन काम करणं, नंतर एमबी करणं आवश्यक आहे.
टाकी नवीन
पण तरीही तुमचा इश्यू
तरीही नाही, उपकार करू नका.
तुम्ही इथून पुढे तालुक्यात
इंजिनिअरिंग
शासन निर्णयाप्रमाणे चला.
तालुक्यात कुणाच्या फक्त पावत्या बघा
मी
शासन निर्णयाप्रमाणे मी शासनाचा बांधिले, माझे सरपंच शासनाचे बांधिले, मी
आणि एम
बघू मला बोलू का मी आता?
ग्रामसेवक म्हणून बांधिले.
बोला बोला. हा बोला.
माझ्या आग्रह खातर नाही.
माझं माझं वाक्य पूर्ण करू द्या मला. मी तुमच्या वाक्यात बोलतो का सर मध्ये? तुमचं वाक्य ऐकून घेतो, माझं वाक्य पूर्ण तर करू द्या ना.
बोला बोला.
मी माझ्या मला जेवढं समजतंय तसं अगोदरच पावती घेऊन नंतर एमबी करणं आवश्यक आहे.
किती वर्ष झाले तुमच्या नोकरीला?
ऐकून घ्या ना सर, एक वाक्य पूर्ण केलं ना मी आधी.
अरे तुम्ही चुकीचं सांगायला लागलात, कसं सांगायला लागलात?
अरे चुकीचं सांगायला तुमचं काय ऐकायला?
चुकीचं तुम्ही सांगायला
आतापर्यंत
तुम्हाला किती वर्ष झाले नोकरीला?
ऐकून कसं घ्यायचं?
मी तरी सुद्धा मी तरी सुद्धा मी तर
तुमच्या नोकरीला किती वर्ष झाले? तुमच्या नोकरीला किती महिने झाले? मी सतरा वर्ष झाले हीच नोकरी करतो.
मग तुम्हाला टाकी दाखवायची गरज नाही आमची, बिल
अध्यक्ष
टाकी आधी पावती नसती मालक.
बघितलं. हा,
अध्यक्ष
तुम्ही डोक्यात घ्या हो,
माझं ऐकून घेतो का?
आंधळे साहेबाला फोन लावा.
आधी पावती नसती, कुठंच नसती.
तुमच्या वरिष्ठाला विचारून
त्यांनी
हा प्रश्न बी चा आला, इथं पावती मागायला संबंध
घ्या.
आंधळे साहेबांचा नंबर द्या.
येत नाही तुमचा काय काय. तुम्हाला तेच आम्ही सांगतो
मी मॅडम
आंधळे साहेब
मॅडम नाही हो, आंधळे
परत परत तेच.
आंधळे साहेबाचा नंबर द्या.
साहेबांचा नंबर द्या.
तुमच्याहून हुशार आहेत मॅडम, पुन्हा त्यांनी बोलून काय आमचं ज्ञान पडणार आहे बरं.
लयच हुशार आहे मॅडम तर,
हा
पंधराच मिनिटात आले म्हणते तिथं, पंधराच मिनिटात
लयच अति हुशार आहे.
आपण सगळे येडे येत.
आले, पुढं व्हा, पंधराच मिनिटात आले.
हा दोन मिनिट.
हो, आंधळे साहेबाचा नंबर द्या त्यांनी.
व्हिडिओ कॉल करा, सगळे बघू द्या एकदा.
सांगा पद्धतशीर
चालू. हा, बघू द्या, व्हिडिओ कॉल करा.
हा माहिती माहिती
हा, काय अडचण नाही. काय उत्तर देते ते आम्हाला सगळे कळू द्या.
द्या नंबर त्यांना विचारा पावती तुम्हाला
अहो परेशान झालो आम्ही, तुम्हाला सांगायचं.
मॅडम एक विचारत होती, ते कोरेगावचे सरपंच म्हणतात त्यांचं असं म्हणणं की एम बी झाल्याच्या नंतर ते पावती मिळते.
तुमचं काय राहिले बाबा आणखीन? आधी तिथं काय कमी नाही.
पावते इंजिनिअरनी बघायचं नवा नियम.
पावतीचा अधिकारच नाही तुम्हाला बघायचा,
टाकी आहे का बघायचा अधिकार का पावती बघायचा?
पावतीचा अधिकारच नाही.
आपल्याला अगोदरच पावती.
मॅडमनी मला सांगितलं अगोदर
हा, टाक्या अगोदर
शासन निर्णय द्या.
कशाची पावती?
पाईपलाईन बसवायच्या का नाही बसवायच्या?
शासन शासन निर्णय द्या हो.
मॅडम
बोला ना तिला, लावा
मॅडम
त्या मॅडमला लावा फोन.
फोन परत, लावा फोन.
तुम्ही लावा फोन, तुम्ही बोला. मी बोला.
मॅडमला बोलायचं आमचा का तुम्ही लावला?
मी सांगितलं ना तुम्हाला, मला माझ्या डेप्युटी इंजिनिअरिंग माझ्या बॉसने जे आन्सर दिलं ऑफिशियल, मी ते तुम्हाला सांगितलं.
मग शासन निर्णय द्या ना,
मग ते शासन निर्णय द्या ना,
द्या नंबर द्या
द्या त्यांना नंबर द्या.
द्या, मी बोलतो.
शासन निर्णयच मागायलेत ना, द्या मग.
द्या, मी सांगतो.
द्या, लावा फोन द्या.
द्या सरपंचाला नंबर द्या.
देतील त्या.
अहो, सरपंचाला नंबर तर द्या की.
हा नंबर देतो मी, घ्या नंबर.
हे द्या.
द्या नंबर. व्हिडिओ कॉल करू तुम्ही काय आहे सगळं पाहू.
सरपंच बोलवले कोरेगाव. अं, काय अडचण आहे आपल्याला? वित्त आयोगाच्या कामाचं त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं मी.
हॅलो, हा मॅडम, इथं पाणी पुरवठ्यामध्ये पाच सात गावचे लोक जमा झाले.
सीताराम काय माहिती असल्या हिशोबाने मस्त साहेब थांबा थोडं.
मोर्कासाठी इंटरव्ह्यू पाणी पुरवठा
इथं सोडायचं
पावती पैसे सुटल्याशिवाय पावती भेटत नाही आणि पावतीचा तुमचा अधिकारच नाही ना तुम्हाला पावती मागण्याचा.
कोरेगावचे पंधरा वीस ठराविक आणि हा मूर्ख चव्हाण त्यांना म्हणतो पावती आणून द्या मला टाकीची.
सीताराम कळत नाही इथं भांडणं चालू आहे, किरकिरा चालू आहे, त्यांना ताण येईल म्हणून पुन्हा
आता इंजिनियरने बघायचं कोणतं काम आहे ग्रामपंचायत स्तरावरचं काम
काय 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 म्हणले?
चालेल.
बघून आलाय तो.
त्यांनी सांगितलं ताण येतो.
आता म्हणतो मी डेप्युटी इंजिनियरला विचारतो. ते मॅडम पावती द्या आणून.
ठीक आहे ना, कोण नको म्हणायला तुम्हाला चेक करायला?
जीएसटीची पावती अगोदर कोण देईल?
चेक
मी आहे जिथला अहवाल पाहिजे तुमचा मला विचारा, मी सांगतो तिथे.
कोण बेजार करायला तुम्हाला?
ते काय ते कोरेगावचे म्हणाले, दोन गावाले इथं
अहो, पावत्या द्यायचा
पावती पावती भेटत
बसले, त्या
काय संबंध आहे म्हणा?
नाही, पावती मागण्याचा अधिकार
पावती
पिसेगावचं त्यांनी
तुम्हाला नाही.
कोण मागणार तुम्ही? पावती मागाय तुम्हाला अधिकार आहे का?
पावती ऑडिटर आणि ग्रामसेवक आणि सरपंच बघल.
हा? पावती कोण मागणार आहे तुम्ही?
बिव बिवन आहे.
भिवून
टाकी बघता
ते तर बोलून आहे ना
केलेलं हे
का पावती मागता?
नांदळ्यांना मी इथं दुसरं पंधरा वीस लोक.
हे ग्रामपंचायतनं काम केलेलं नाही.
तुमचं चुकीचं आहे ना.
हो
नाही, मग तुम्हाला पावती मागण्याचा अधिकारच नाही ना.
ऐका ना, मी बोलत असतो.
तुम्ही प्रत्यक्ष काम पाहणी करायचं.
टाकी बघायचं का पावती बघायचं काम आहे?
तुम्ही प्रत्यक्ष काम पाहिलंय ना? ऐका ऐका मॅडम, तुम्ही
पावती बघायचं आम्ही तुम्हाला पावती दिली,
अय चव्हाण, चव्हाण व्हिडिओ मॅडमला
प्रत्यक्ष काम पाहिलंय ना
तुमच्या टाकी नाही
बोल. हा
तुम्ही?
दिली तर जमतं का असं कसं?
व्हिडिओ मॅडमला बोला.
अहो आम्ही चोरून आणू ना, तुम्हाला काय घेणं का देणं त्याच्याशी? आम्ही चोरून आणू. तुम्ही ऐका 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 ऐका, तुम्ही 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 म्हणाले ना मला चोरून आणू शकता, आम्ही चोरून आणू नाही तर कशी आणू ना?
जीएसटीची
काय काय काय
शासन निर्णय द्या म्हणा. शासन निर्णय द्या.
शासन निर्णय द्या मला तुम्ही, शासन निर्णय द्या मला तुम्ही.
पावती पाहिजे असं शासन निर्णय.
पावती पाहिजे असा शासन निर्णय द्या मला तुम्ही,
अरे चार ओळीचं पत्र द्या.
नाहीतर चार वळीचं पत्र लिहून द्या.
नाही यांना उद्या परवा सस्पेंड करावं लागेल.
आंतरिक म्हणजे द्या चार ओळी, चार ओळीचं पत्र द्या मला.
तुमचा अधिकार नाही तो, शासन निर्णय लागेल ना त्याला.
पिसेगाव पिसेगावचं बंडू
किंवा पत्र द्या तुम्ही, चित्र
चार
नका ते नका तिकडं बंडू.
तुमच्या सही शिक्क्यानिशी पत्र द्या मला चार ओळीचं.
पत्र तुम्ही मला पत्र द्या, पत्र द्या मला तुम्ही. तसं
बंडू तुझं एक पत्र दे, पंधरा दिवस टीएस गेला नाही.
मला काम पाहिल्याशिवाय, पावती असल्याशिवाय मी परमिट सोडणार नाही असं पत्र द्या.
दोन गावचं एक पत्र द्या. आणि कोर आहे गंगा, गंगा ए गंगा, तुमचं एक पत्र द्या.
एमबी लिहिणार नाही असं पत्र द्या मला.
एम बी गेला
चालतंय ना?
द्या, आज पाहिजे मला पत्र.
महिनाभरापासून, त्याला सस्पेंड करू उद्या, त्याचा कार्यक्रमच लावू आता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आम्ही जाणार नाहीत म्हणा इथून.
ठीक आहे, ऑफिस मध्ये बसलेले होतो आम्ही इथं.
हा, जाणार नाहीत म्हणा.
हॅलो हॅलो.
येड आहे ते.
शासन निर्णय द्या म्हणल्यावर काय म्हणते?